व्हेरिकोज वेन्स म्हणजे पायातील रक्तवाहिन्या फुगणे आणि जाड होणे. या रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताची योग्य गतीने हालचाल होत नाही, त्यामुळे त्या सुजतात आणि दिसायला निळ्या फुगलेल्या असतात. हे जास्त वेळ उभे राहणं, वारंवार बसून राहणं, जास्त वजन, अनुवंशिकता किंवा हार्मोनल बदलांमुळे होऊ शकतं. व्हेरिकोज वेन्स होण्याची लक्षणं: पायात जाडपणा जाणवतो, सूज आलेली निळ्या रंगाची रक्तवाहिनी, पायांमध्ये दुखणं, खाज सुटणं किंवा अस्वस्थ वाटणं, पायात थकवा जाणवणं किंवा रात्री क्रॅम्प येणं. व्हेरिकोज वेन्सचे उपचार आणि काही टिप्स. नियमित चालणं, पोहणं आणि हलका व्यायाम केल्याने रक्तभिसरण सुधारतं आणि व्हेरिकोज वेन्सची स्थिती नियंत्रणात राहते. विशेषतः पायांच्या स्नायूंना ताण देणारा व्यायाम फायदेशीर ठरतो. उभं राहणं टाळा. खूप वेळ उभं राहणं किंवा एका ठिकाणी बसून राहणं टाळा. वारंवार आपल्या स्थितीमध्ये बदल करा आणि पायांना विश्रांती द्या. त्यामुळे रक्तवाहिन्यांवर होणारा ताण कमी होतो. पाय उंचावून विश्रांती. जेव्हा शक्य होईल तेव्हा पाय उंच ठेवा. पाय उंच ठेवल्याने रक्त परत हृदयाकडे सहज जातं आणि सूज कमी होण्यास मदत होते. सपोर्ट स्टॉकिंग्ज वापरा. व्हेरिकोज वेन्ससाठी मेडिकली सपोर्ट स्टॉकिंग्ज मिळतात, ज्यामुळे रक्तवाहिन्यांवर ताण येत नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार या स्टॉकिंग्सचा वापर केल्यास सुधारणा होऊ शकते. आहारात सुधारणा. ताज्या फळांचा, भाज्यांचा आणि फायबरयुक्त आहाराचा समावेश करा. यामुळे वजन नियंत्रणात राहतं आणि पचनशक्तीही सुधारते, जे व्हेरिकोज वेन्सच्या जोखमीसाठी उपयुक्त ठरते. उपचाराची आवश्यकता. जास्त त्रास झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही वेळा सर्जिकल उपाय किंवा लेझर ट्रीटमेंट्स देखील यामध्ये आवश्यक असू शकतात.